श्रीस्वामी समर्थ असे पोळपाट लाटणे घरात वापरल्याने घरात दारिद्र्य येते घरात सतत वादविवाद होतात एक स्वयंपाकघरात पोळपाट लाटणे कधी उलटे ठेवू नये धान्याच्या डब्यावर ठेवू नये पोळपाटावर काम करताना त्याचा आवाज होऊ नये वास्तुशास्त्राच्या नियमांमध्ये स्वयंपाकघरातील काही चुका तुमचे खूप मोठे नुकसान आर्थिक नुकसान करू शकतात वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुटलेले लाटणे ठेवल्याने घरात हळूहळू गरीब येते एक काही महिला या वस्तूंबद्दल काही अशा चुका करतात ज्यामुळे घरात अशांतता आणि पैशाची हानी वाढू लागते पोळपाट लाटणे याचा योग्य वापर आणि त्याबाबत कोणत्या चुका करू नये हे जाणून घेणे आवश्यक आहे दोन वास्तुशास्त्रानुसार जर पोळी बनवताना पोळपट लाटण्याचा आवाज होत असेल तर वास्तुदोष निर्माण होतो पोळपटाच्या आवाजामुळे घरात पैसा टिकत नाही धनाची हानी होते असं म्हटलं जातं तीन जर तुमच्याही पोळपटाचा आवाज येत असेल तर तो लगेच बदला आणि दुसरा पोळपट विकत घ्या तेही करायचं नसेल तर पोळी लाटताना पोळपटाखाली कापड आतरू शकता यामुळे वास्तुदोष नाहीसा होतो चार अनेक घरांमध्ये स्त्रिया असे पोळपाट वापरतात ज्याचे पाय तुटलेले असतात किंवा फक्त दोनच पाय असतात परंतु असे पोळपाट वापरणे तुम्हाला महागात पडू शकते जर तुमच्या घरात असे पोळपाट असेल तर ते लवकरच बदला पाच वास्तुशास्त्रात तुटलेली प्रत्येक गोष्ट अशुभ मानली जाते त्याचप्रमाणे तुटलेले लाटणे म्हणजे दारिद्र्याचे लक्षण मानले जाते यामुळे तुमचे आर्थिक नुकसानसुद्धा होऊ हो शकते सहा वास्तूनुसार पोळपट लाटणे अतिशय शुभ मानले जाते पण वास्तुशास्त्रात पोळपट लाटणे खरेदी करण्यासाठी दिवसही निश्चित करण्यात आला आहे बुधवारी पोळपट लाटणे खरेदी करणे अत्यंत खूप शुभ मानले जाते सात या दिवशी पोळपट लाटण्याची खरेदी केल्यास तुम्हाला आर्थिक फायदा होतो तर मंगळवार आणि शनिवारी पोळपाट लाटणे खरेदी केल्यास जीवनात अनेक समस्या निर्माण होतात आठ पोळपाट लाटणे वापरल्यानंतर धुतले पाहिजे ते गलिच्छ ठेवल्याने वास्तुदोष होतो आणि घरात रोग आणि आर्थिक समस्या वाढतात नऊ वास्तुशास्त्रात कोणत्या प्रकारचे पोळपाट लाटणे वापरणे चांगले असते याबद्दल माहिती दिली आहे वास्तुशास्त्रानुसार स्टीलचे पोळपाट लाटणे सर्वात चांगले असते लाकडाच्या पोळपाट लाटण्यामध्ये बुरशी लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर शरीरावर मोठ्या प्रमाणात होत असतो दहा जर तुम्ही घरात पोळपट लाटणे उलटे ठेवत असाल तर आजपासून ही सवय बदला हे अशुभ मानले जाते तसेच पोळपट लाटणे पिठाच्या आणि तांदळाच्या डब्यावरसुद्धा ठेवू नये यामुळे घरात समृद्धी येते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद